नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ढाब्यासारखा अंडा ग्रेव्ही मसाला. अंडा करी, अंडा तवा मसाला आपण नेहमी बनवतो. आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपण अंडा ग्रेव्ही मसाला पाहणार आहोत. पटकन बनवायला सुरुवात करूया. तर अंडा मसाला बनवण्यासाठी इथे मी एक पाच अंडे घेतले आहेत. अंडी धुवून घेतलेत, नाहीतर मग काय होतं, टोपातलं पाणी थोडंसं खराब होऊन जातं. आता अंडी उकळायला घेऊयात. उकळायला घेण्याआधी अंडी अशी थोडीशी चेक करून पाहिजे, अंड्याला कुठे टीच वगैरे तर नाही. अंड जर थोडंही फुटलेलं असेल तर ते पाण्यात सर्व विरघळून जातं. आता अंडी मी इथे सर्व एका टोपात घालून घेतले. यात अंडी बुडेल एवढं पाणी घातलं आणि आता घालूया अर्धा ते पाऊण चमचा एवढे मीठ. अंडी उकळताना सुरुवातीला गॅस जास्त मोठा करू नये. आता इथे वाटण्यासाठीचा मसाला पाहूयात. दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरलेले, दोन हिरवी मिरची तुकड्यांमध्ये, सात आठ लसण पाकळ्या, सात आठ काजू, अर्धा इंच आलं, खड्या मसाल्यांमध्ये अर्धा इंच दालचिनी, एक चमचा शहाजिरे, एक हिरवी वेलची आणि पाच ते सहा काळी मिरी. आता गॅसवर इथे कढाई ठेवून घेतली. यात पोहे खाण्याचे चार चमचे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर खडे मसाले घालून घेऊयात. शहाजिरे नसेल तर तुम्ही साधं जिरं घातलं तरीही चालेल. आता त्याचबरोबर घालूया उभा पातळ चिरून घेतलेला कांदा. कांदा आणि खडे मसाले तेलात भाजून घेऊयात. कांदा इथे जास्त लाल किंवा काळा करायचा नाहीये, तर फक्त रंग बदलेपर्यंतच आपण कांदा भाजून घेऊयात. आता कांदा थोडासा गुलाबी रंगावर आला की आता यात घालून घेऊयात मिरची, आले लसूण आणि काजू आणि कांद्यासोबत चांगलं असे हे भाजून घ्यायचे. तेलात मसाले थोडेसे परतले गेले की कांद्याचाही थोडासा रंग बदलत आला की आता आपण हे काढून घेऊयात. हे पहा, या रंगावर आला की मसाला काढून घेऊयात. आता मसाला सर्व थंड झाला आहे आणि गार झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात आणि वरून घालूयात मूठभर कोथिंबीर. इथे मी देठासहितच कोथिंबीर घेतली आहे. थोडंसं पाणी घालून वाटण तयार करून घेऊयात. वाटण आपले तयार आहे. हे पहा, तर आता इथे अंडीही उकळली होती. मी अंड्याची वरची साल काढून घेतली. तर अंड्याला आपण अशी चिरा करून घेऊयात. तर मस्त असा यामध्ये मग मसाला मुरतो. तर आपण इथे अशा थोड्याशा मोठ्या चिरा करून घेऊयात. तर हे पहा, अशा तिरकस या चिरा करायच्या.
म्हणजे यात मसाला एकदम मस्त असा मुरतो. तर मी दोघंही बाजूने अशा अलगद हाताने पिवळ्या बलकपर्यंत अशा या चिरा करून घेतल्या. सर्वच अंड्याला मी या पद्धतीने अशा चिरा करून घेतल्या. आता मसाल्यातलं काही तेल शिल्लक होतं, यातच अंडी आपण थोडीशी फ्राय करून घेऊयात. तर त्याच तेलात मी हे अंडी घालून घेतली आणि थोडेसे तेलात आपण लालसर होईपर्यंत परतवून घेऊयात. अंडी थोडीशी सोनेऱ्या रंगावर आली तर आता यात घालून घेऊयात थोडंसं मीठ आणि एकदम थोडीशी मिरची पावडर यावर भुरभुरून घेऊयात आणि एक दोन चिमूट एवढी हळद घालून या मसाल्यांमध्ये अंडी चांगली मिक्स करून घेऊयात. आता काढून घेऊयात. तर इथे सर्व अंडी मी अशी ही काढून घेतली. तेल मीठ हळदमध्ये थोडीशी अंडी परतवल्यानंतर आता त्याच तेलात अजून थोडंसं तेल घालून घेऊयात आणि आता घालूयात वाटण. वाटण तेलात चांगले असे परतवून घेऊयात. तेल सुटेपर्यंत वाटण आपण परतवून परतवून घेऊयात. इथे वाटण परतवताना जास्त घाई करू नये. मस्त असं मध्यम ते मंद आचेवर वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत चांगलं परतवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आता वाटणाचा रंगही बदलला आहे आणि प्रमाणही कमी झाले. आता यात काही पावडर मसाले घालूयात. एक चमचा एवढे लाल मिरची पावडर घातले. लाल तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा ते पाऊण चमचा धनेपूड, पाव चमचा हळद आणि आता पावडर मसाले या वाटणात चांगले मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा तेल सुटेपर्यंत मसाला चांगला हा परतवून घेऊयात. तर मस्त असा मसाला परतला गेलाय. आता यात घालूया वाटणातलं पाणी. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून वाटणातलं पाणी यात मिक्स केलं आणि चांगलं हे मसाला आपण एकजीव करून घेऊयात आणि मध्यम आचेवर हा मसाला पुन्हा एकदा शिजवून घेऊयात. आता चांगला मसाला हा शिजला गेलाय. यात घालून घेऊया एक दोन ते तीन चमचा एवढं फेटलेलं दही आणि दह्यासोबत पुन्हा एकदा मसाला मस्त असा मिक्स करून घेऊयात. दहीसुद्धा मध्यम ते मंद आचेवर चांगलं यात मिक्स करून घेऊयात आणि दह्याला सुद्धा चांगलं असे तेल सुटेपर्यंत मस्त असं पुन्हा हा मसाला एकदा परतवून परतवून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता मस्त असं दही यात एकजीव झालं, आजूबाजूने मस्त असे तेल सुटले. आता जेवढी ग्रेव्ही हवी तेवढं पाणी घालून आपण एकदा ढवळून घेऊयात. आपण अजूनही कुठे मीठ वापरले नाहीये. आता हातावर चोळून घेतलेली कस्तुरी मेथी घालून घेऊयात.
मिक्स करून घेऊयात आणि आता घालूयात चवीनुसार मीठ. एकदा ढवळून घेतले आणि मस्त अशी खळक उकळी आल्यावर यात अंडी सोडूयात. तर इथे सर्व अशी ही फ्राय केलेली अंडी सोडून घेतली. गॅस आता थोडासा मध्यम ते मंद आचेवर करूयात आणि एखाद मिनिटासाठी यावर झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे मस्त हा ग्रेव्ही मसाला अंड्यात मुरेल. आता एखाद मिनिटानंतर झाकण काढून घेऊयात. नाही झाकण ठेवले तरीही चालेल, असाही अंड शिजवून घेतलं तरीही मस्त असा या चिरांमध्ये हा मसाला मुरतो. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा या ग्रेव्हीला तवंगही छान आला आहे आणि लथपथ असा हा ग्रेव्ही मसाला झाला आहे. अंड्याच्या चिरांमध्ये हा मसाला एकदम मुरला आहे. आता एकदा पुन्हा अंडा आपण हलवून घेऊयात. ग्रेव्हीसुद्धा मस्त अशी दाटसर झाली आहे ढाब्यासारखी. आता गॅस बंद करूयात. वरून घालूयात भरपूर चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम अंडा ग्रेव्ही मसाला सर्व करूयात. तर तयार आहे आपली ढाब्यासारखा अंडा मसाला. खायला सुद्धा फार चटपटीत असा लागतो. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबतही खाऊ शकतो. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.